माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण या प्रकारची कलाकृती हे आहे 1 2 3 आणि याच्यापासून आपण मग कॉम्बिनेशननी वेगवेगळे प्रकार जे आहे ते त्यानंतर दाखवणार आहे. ते कसे करायचे ते पाहू आपण. तर त्यासाठी लागणारे जे आहे, पहिले तर कात्री घेतलेली आहे, टुंगूस धागा, त्यानंतर सुई घेतलेली आहे, ही 7 नंबरची आहे. त्यानंतर पांढरे मोती, लाल मोती आणि जांभळे मोती घेतलेले आहे. हे सर्व 5 नंबरचे आहे. तर आता आपण पहिले हे एकदम सिंपल आहे, इथून सुरुवात करू, त्यानंतर हे करू, नंतर हे सगळ्यात शेवटी हे करू. सुरुवातीला 2 जांभळे मोती, 2 पांढरे मोती घेतलेले आहे आणि आपण ही कलाकृती करणार आहोत. या चारी मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत आणि इथे याला गाठ बांधून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून दोरा काढून घेणार आहोत. या जांभळ्या मोत्यातून दोरा काढला आहे आणि इथे एक जांभळा मोती आणि 2 पांढरे मोती घेणार आहोत. एक जांभळा मोती आणि 2 पांढरे मोती घेतलेले आहे आणि या जांभळ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या वरच्या जांभळ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत आणि आता इथे 2 पांढरे मोती आणि एक जांभळा मोती घेणार आहोत. 2 पांढरे मोती, एक जांभळा मोती घेतला आहे. या जांभळ्या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर ह्या दोन्ही पांढऱ्या मोत्यातून दोरा काढून घेणार आहोत आणि आता या जांभळ्या मोत्यातून आणि या पुढच्या जांभळ्या मोत्यातून, दोन्ही जांभळ्या मोत्यातून दोरा आपण काढून घेऊ. आणि इथे आता आपण 2 जांभळे मोती घेणार आहोत. 2 जांभळे मोती घेतले, या जांभळ्या मोत्यातून दोरा काढायचा या जांभळ्या मोत्यातूनही दोरा काढला. त्यानंतर आता या जांभळ्या मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. या जांभळ्या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. आता इथे एक जांभळा मोती आणि दोन पांढरे मोती घ्यायचे आहे. एक जांभळा मोती आणि दोन पांढरे मोती घेतलेले आहे आणि या जांभळ्या मोत्यातून दोरा आपण काढून घेऊ. त्यानंतर या जांभळ्या मोत्यातूनही दोरा आपण काढून घेतला आहे. त्यानंतर इथे दोन पांढरे मोती, एक जांभळा मोती घ्यायचा आहे. दोन पांढरे मोती, एक जांभळा मोती, या मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर हे जे दोन पांढरे मोती आहे हे असं आपण पाहिलं तर या दोन पांढऱ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर या जांभळ्या मोत्यातून आणि पुढच्या जांभळ्या मोत्यातून, दोन्ही मोत्यातून आपण दोरा काढून घेतला आहे. आणि आता इथे दोन जांभळे मोती घेणार आहोत. दोन जांभळे मोती घेतले. त्यानंतर या जांभळ्या मोत्यातून आणि पुढच्या जांभळ्या मोत्यातून आणि आता या जांभळ्या मोत्यातून दोरा काढणार आहे. या जांभळ्या मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. आणि आता इथे एक जांभळा मोती आणि दोन पांढरे मोती घ्यायचे आहे. एक जांभळा मोती आणि दोन पांढरे मोती घेतले. या मोत्यातून दोरा आपण काढून घेऊ. त्यानंतर या जांभळ्या मोत्यातूनही दोरा आपण काढून घ्यायचा आहे. आणि आता इथे दोन पांढरे मोती आणि एक जांभळा मोती घेणार आहे. दोन पांढरे मोती घेतले, एक जांभळा मोती घेतला आहे. या जांभळ्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या दोन्ही पांढऱ्या मोत्यातून दोरा काढायचा आहे. या दोन्ही पांढऱ्या मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर या जांभळ्या मोत्यातून, या जांभळ्या मोत्यातून आणि पुढच्या जांभळ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि इथे दोन जांभळे मोती घेणार आहोत. दोन जांभळे मोती घेतले, या जांभळ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर या जांभळ्या मोत्यातूनही दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर या जांभळ्या मोत्यातून दोरा आपल्याला काढून घ्यायचा आहे.
आणि इथे आता एक जांभळा मोती आणि दोन पांढरे मोती घ्यायचे आहे. एक जांभळा मोती आणि दोन पांढरे मोती, या जांभळ्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर या जांभळ्या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेऊ आणि इथे परत दोन पांढरे मोती एक जांभळा मोती घ्यायचा आहे. दोन पांढरे मोती एक जांभळा मोती घेतला आहे. या जांभळ्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर या दोन मोत्यातून दोरा काढून घ्यायचा पहिले. या दोन पांढऱ्या मोत्यातून दोरा काढून घ्यायचा. त्यानंतर या जांभळ्या मोत्यातून दोरा काढला आणि पुढच्याही जांभळ्या मोत्यातून दोरा काढून घेतला. आता आपले कसं आहे, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, म्हणजे आता फक्त इथे शेवटी दोन पांढरे मोती घ्यायचे आहे. दोन पांढरे मोती घेतले, या जांभळ्या मोत्यातून दोरा काढला, पुढच्या जांभळ्या मोत्यातूनही दोरा काढला. त्यानंतर या जांभळ्या मोत्यातून आणि या पांढऱ्या मोत्यातून आणि या पांढऱ्या मोत्यातून, त्यानंतर या जांभळ्या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. एक त्याला राऊंड आपण मारून द्यायचा आहे, जेणेकरून ती मोती जरा ढिले होणार नाही. अशा रीतीने आपली ही कलाकृती, ही पहिली जी आहे पहिली कलाकृती आपली पूर्ण झालेली आहे. आता आपण ही दुसरी कलाकृती करणार आहोत. तर याच्यासाठी 6 पांढरे मोती घेतले आणि या 6 मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर इथे याला गाठ बांधून घ्यायची. इथे गाठ बांधून घेणार आहोत आपण आणि पुढे आता आपण या मोत्यातून दोरा काढणार आहे पहिले आणि याही मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. आणि इथे आता आपण 5 पांढरे मोती घेणार आहोत.
दोरा या मोत्यातून काढलेला आहे इकडे वरती आणि इथे आपण 5 पांढरे मोती घेतलेले आहे आणि या मोत्यातूनच आपण दोरा वरती वरच्या डायरेक्शनने काढून घेणार आहोत. त्यानंतर या 2 मोत्यातून आणि या पांढऱ्या मोत्यातून, तिन्ही मोत्यातून दोरा आपल्याला काढून घ्यायचा आहे. या 2 मोत्यातून दोरा काढला आणि याही मोत्यातून दोरा काढून घेऊ. आणि परत आता इथे आपण 5 पांढरे मोती घेणार आहोत. 5 पांढरे मोती घेतलेले आहे आणि या पांढऱ्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेतलेला आहे. त्यानंतर या 2 पांढऱ्या मोत्यातून आणि या पांढऱ्या मोत्यातून, या 2 पांढऱ्या मोत्यातून आणि या मोत्यातून, या मोत्यातून आणि या मोत्यातून, आणि आता इथे आपण 5 पांढरे मोती घेणार आहोत. 5 पांढरे मोती घेतलेले आहे. या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या पुढच्या इथून दोरा काढलेला आहे या मोत्यातून, या मोत्यातून ही दोरा आपण काढून घेऊ पांढऱ्या मोत्यातून. आणि आता इथे आपण 4 पांढरे मोती घेणार आहोत. 4 पांढरे मोती घेतलेले आहे या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून. त्यानंतर या मोत्यातूनही दोरा काढला आणि याही मोत्यातून दोरा काढून घेतलेला आहे. आणि आता इथे आपण 3 पांढरे मोती घेणार आहोत. 3 पांढरे मोती घेतलेले आहे. या 1 2 3 या 3 मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. आणि हे जे पुढचे 2 पांढरे मोती आहे त्याच्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. आणि इथे आता परत आपण 3 पांढरे मोती घेऊ. 3 पांढरे मोती घेतलेले आहे आणि 1 2 3 या 3 मोत्यातून दोरा आपण काढून घ्यायचा आहे. त्यानंतर या 2 मोत्यातून आपण दोरा 1 2 3 4, 1 2 3 4 या चारही मोत्यातून दोरा आपल्याला काढून घ्यायचा, इथपर्यंत यायचा आहे. या 2 मोत्यातून दोरा काढला आणि तिसऱ्या मोत्यातून आणि या चौथ्या मोत्यातून. आणि आता इथे आपण 4 पांढरे मोती घेणार आहोत. 4 पांढरे मोती घेतलेले आहे या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून.
त्यानंतर या पुढच्या पांढऱ्या मोत्यातून आणि त्याच्या पुढच्या पांढऱ्या मोत्यातून, आणि त्यानंतर आता 3 पांढरे मोती घेणार आहोत. 3 पांढरे मोती घेतलेले आहे. या पांढऱ्या मोत्यातून, या 2 पांढऱ्या मोत्यातून आपण दोरा काढून घ्यायचा आहे. तसं हे सगळं एकसारखं आहे, एकदा करायला सुरुवात केली की ती व्यवस्थित येईल. तर आता त्यानंतर 1, 2, 3 आणि 4, 4 मोत्यातून दोरा आपल्याला काढून घ्यायचा आहे. या 2 पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला, त्यानंतर पुढच्या मोत्यातून, पांढऱ्या मोत्यातून आणि या मोत्यातून 1, 2, 3, 4, 4 मोत्यातून दोरा आपण काढून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण 4 पांढरे मोती घेणार आहोत. 4 पांढरे मोती घेतलेले आहे. या पांढऱ्या मोत्यातून आणि पुढच्या पांढऱ्या मोत्यातून, आणि आता याला 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि इथून दोरा काढायचा आहे. म्हणजे पूर्ण राऊंड करून या 2 मोत्यातून या मोत्यातून दोरा काढायचा आहे. या 2 मोत्यातून दोरा काढला, या पुढच्या मोत्यातून दोरा काढला आहे. त्यानंतर पुढच्या मोत्यातून, पुढच्या मोत्यातून आणि हे जे 2 मोती आहे या 2 मोत्यातून हे दोरा काढला आहे. आणि आता इथे एक पांढरा मोती घ्यायचा आहे. एक पांढरा मोती घेतला आहे, या 2 मोत्यातून दोरा काढून घेतला. त्यानंतर या 2 मोत्यातून परत पुढच्या, त्याच्या पुढच्या 2 मोत्यातून आणि परत या. तर इथे जसं आपण केलं होतं की याला पूर्ण एक राऊंड मारायचा, त्यानंतर एक पांढरा मोती घ्यायचा, त्यानंतर या मोत्यांमधून दोरा काढून आपण इथे यायचं, परत याला पूर्ण राऊंड मारायचा, एक पांढरा मोती घ्यायचा आणि त्यानंतर आपलं ही कलाकृती संपेल. तर हे शेवटचं जे राहील ते मी सांगेन. आता इथे एक मोती झाला घेतलेला आहे, त्यानंतर या सर्व मोत्यातून दोरा काढला, याला एक राऊंड केला आणि परत जो आहे या मोत्यातून दोरा काढला आणि इथे आपण एक पांढरा मोती घेतला आहे. त्यानंतर या दोन पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला. त्यानंतर थोडासा दोरा आतमध्ये ओवून घेऊ आणि आपली ही कलाकृती आता दुसरी कलाकृती पूर्ण झालेली आहे. तर दोरा आतमध्ये ओवून घ्या आणि कट करून घ्या. अशा रीतीने आपली ही दुसरी कलाकृतीसुद्धा पूर्ण झालेली आहे. आता ही जी तिसरी आहे तर तिसऱ्याला सुरुवात करू. आता इथे आपण 4 पांढरे मोती घेतलेले आहे आणि या चारही मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. आणि इथे आपण गाठ बांधून घेणार आहोत. इथे गाठ बांधून घ्यायची आहे आणि आता त्यानंतर या मोत्यातून, पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला आणि या पुढच्या पांढऱ्या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेऊ आणि जो एक्स्ट्रा दोरा आहे तो दोराही आपण कट करून घेऊ. 3 लाल मोती घेतलेले आहे. या पांढऱ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर आता परत आपण इथे 3 लाल मोती घेणार आहोत. 3 लाल मोती घेतले, या पांढऱ्या मोत्यातून दोरा आपण काढून घेतला आहे. त्यानंतर या पुढच्या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे आणि इथे सुद्धा आता आपण 3 लाल मोती घेणार आहोत आणि इथून या मोत्यातून दोरा काढायचा. तर 3 मोती घेऊ. 3 मोती घेतले, लाल मोती, या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला. त्यानंतर या मोत्यातूनही दोरा काढू आणि 3 लाल मोती घेऊ. 3 लाल मोती घेतले, या पांढऱ्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर या लाल मोत्यातून दोरा काढायचा आहे. या लाल मोत्यातून दोरा या बाजूने काढून घेतला आहे. या आपला जो दोरा आपण काढला आहे इथे आला होता, या मोत्यातून दोरा काढला आहे आणि आता इथे आपण 2 पांढरे मोती घेणार आहोत. 2 पांढरे मोती घेतले, या 2 पहिले लाल मोत्यातून या काढला, पुढच्या लाल मोत्यातून हे दोरा काढून घेतला. त्यानंतर या लाल मोत्यातून दोरा काढला आणि 3 पांढरे मोती घेणार आहोत. 3 पांढरे मोती घेतलेले आहे, या लाल मोत्यातून दोरा काढला. त्यानंतर हे पुढचे जे 2 मोती आहे पांढरे, त्याच्यातून दोरा काढायचा आहे.
आणि लाल मोत्यातून दोरा काढला आणि दोन पांढरे मोती घेणार आहोत. दोन पांढरे मोती घेतलेले आहे. या लाल मोत्यातून दोरा काढला आणि या पुढच्याही मोत्यातून दोरा काढणार आहे. त्यानंतर या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेणार आहोत. आता यासारखाच इथे तीन पांढरे मोती घ्यायचे, इथून इकडे जायचं, या दोन्ही मोत्यातून दोरा काढायचा, दोन पांढरे मोती घ्यायचे, परत इथे येऊ आपण तीन पांढरे मोती. असं ज्या पद्धतीत हे केलेलं आहे त्या पद्धतीतच तुम्हाला आता इथपर्यंत पूर्ण करायचं आहे. आता शेवटी इथे तीन पांढरे मोती घेतलेले आहे. या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत आणि या मोत्यातून दोरा काढायचा आहे. हा जो मोती आहे या मोत्यातून दोरा या डायरेक्शननी काढायचा आहे. आणि आता आपण इथे दोन पांढरे मोती घेणार आहोत. दोन पांढरे मोती घेतलेले आहे. या दोन पांढऱ्या मोत्यातूनच दोरा आपण काढणार आहोत, या मोत्यातून, पुढच्या मोत्यातून. त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढणार आहे. त्यानंतर इथे आपण तीन पांढरे मोती घेणार आहोत. तीन पांढरे मोती घेतलेले आहे. या पांढऱ्या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. आता ज्या पद्धतीत पहिले आपण केलेलं आहे ते त्याच पद्धतीत हे आपल्याला पूर्ण करायचं आहे. तर हे इथपर्यंत घेऊन जातो मी, नंतर मग तुम्हाला स्वतःला करता येईल. तर इथे दोन पांढरे मोती घ्यायचे आहे. दोन पांढरे मोती घेतले या मोत्यातून आणि या पुढच्या मोत्यातून, त्यानंतर पुढच्या मोत्यातून आणि या त्याच्या पुढच्या मोत्यातून. आणि आता दोन पांढरे मोती घ्यायचे. दोन पांढरे मोती घ्यायचे या मोत्यातून आणि या पुढच्या मोत्यातून दोरा काढला आहे. त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातूनही दोरा आपण काढून घेऊ. आणि आता इथे आपण तीन पांढरे मोती घेणार आहोत. तीन पांढरे मोती घेतलेले आहे आणि या पांढऱ्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेतलेला आहे. त्यानंतर परत या दोन पुढच्या दोन पांढऱ्या मोत्यातून दोरा काढायचा. दोन पांढरे मोती घ्यायचे, याच्यातूनच दोरा काढायचा, इथपर्यंत जायचं, दोन पांढरे मोती घ्यायचे, इथून इथे जायचं, तीन पांढरे मोती घ्यायचे, असं करत करत इथे शेवटपर्यंत या. आता इथे शेवटी दोन पांढरे मोती घेतलेले आहे. या पांढऱ्या मोत्यातून पहिले दोरा काढू, या पुढच्या पांढऱ्या मोत्यातून हे दोरा काढला आणि आता या मोत्यातून दोरा आपल्याला काढायचा आहे. या मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. या मोत्यातून दोरा आपण काढून घेतलेला आहे. आणि आता इथे आपण दोन पांढरे मोती घेणार आहोत. दोन पांढरे मोती घेतलेले आहे आणि या मोत्यातून कारण आपला दोरा या मोत्यातून निघालेला आहे, तर या मोत्यातून आणि त्याच्या पुढच्या मोत्यातून. आणि आता परत पुढचे जे दोन मोती आहेत त्याच्यातून दोरा काढायचा आहे. परत इथे आता दोन पांढरे मोती घ्यायचे, इथून इथे पुढे जायचं, तीन पांढरे मोती घ्यायचे, इथून पुढे जायचं, दोन या मोत्यापर्यंत जायचं, दोन दोन मग मोती घेत घेत आपल्याला जे आहे ते पूर्ण करायचं आहे. आता इथे सगळ्यात शेवटी दोन पांढरे मोती घेतलेले आहे, या मोत्यातून दोरा काढलेला आहे, या मोत्यातून दोरा आपल्याला या डायरेक्शनने काढून घ्यायचा आहे. या मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. तर आपली ही कलाकृतीसुद्धा आता पूर्ण झालेली आहे. दोरा आतमध्ये ओवून घ्या आणि कट करून घ्या. आता आपण हा एक चौकोन, हे दोन चार आहेत प्रकार, दोन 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 रंगाचे आहेत दोन, आणि हे पांढरे. तर आता इथे आपण पहिले असे लावून घेऊ. त्यानंतर आता या असे लावायचे आहे इथे. अशा रीतीने आपली ही पहिली कलाकृती पूर्ण झालेली आहे. जी अरेंज केल्यानंतर आपल्याला अजून एक प्रकार आपल्याला करता येईल याच्यात. हा दुसरा प्रकार होईल, अरेंज केलेला आहे, तर हे सुद्धा दिसायला छान दिसते आहे. त्यानंतर हा एक प्रकार होईल कॉम्बिनेशनचा, की हे अरेंज केले तर हे सुद्धा छान दिसेल. आता ह्या सहा त्रिकोण आहेत, तर त्या सहा त्रिकोणला आपण अरेंज केलं आहे, तर आपल्याला असा षटकोनी तयार करता येईल. त्यानंतर हे सहा त्रिकोण जर आपण व्यवस्थित लावले तर ही सुद्धा एक कलाकृती तयार होईल. त्यानंतर या त्रिकोणाचा उपयोग करून आणि हे जे आपण तयार केलेलं आहे तर अशी सुद्धा आपल्याला कलाकृती करता येईल. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जे सुचेल ते सुद्धा तुम्ही नक्की करू शकाल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.